Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्याचे जलसंधारण मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे सहपालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत हे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीकरिता सोलापूर दौऱ्यावर आले होते. बैठकीनंतर शासकीय विश्रामगृह येथे मोजक्या शिवसैनिक कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीला उपस्थित राहण्याकरिता आमदार दिलीप माने, रश्मी बागल या शासकीय विश्रामगृह येथे आले होते. तेव्हा त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. कोणतेही पद किंवा इच्छा अपेक्षा व्यक्त न करता शिवसेनेमध्ये आम्ही प्रवेश केलाय. त्यामुळे भविष्यात शिवसेनेचे सर्वेसर्वा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे आमच्यावर जी जबाबदारी देतील ती नेटाने आणि प्रामाणिकपणे पार पाडू, असा विश्वास माजी आमदार दिलीप माने यांनी यावेळी व्यक्त केला.
आजच आपल्या महाराष्ट्राचे मंत्री महोदय आदरणीय सावंत साहेबांनी मिटिंग बोलवली, त्या मिटिंगला उपस्थित राहिलो. संघटनात्मक आणि पक्षाच्या बांधणीसाठी त्या जबाबदारी त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना दिली आहे, त्याचं तंतोतंत आम्ही पालन करू. आणि तुम्ही पक्षात आला त्यामुळे काल उद्धव साहेबांनी आमचं स्वागतच केलं, त्यांनी सुद्धा आभार मानले. त्यांच्यात खूप मोठा सिंहाचा वाटा आदरणीय सावंत सरांचा आहे.
प्रामाणिक कार्यकर्त्याला शिवसेनेमध्ये न्याय मिळेल इतका विश्वास मला आहे, म्हणूनच मी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. येणाऱ्या काळात उद्धव ठाकरे जी जबाबदारी देतील ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडेन, असा विश्वास करमाळ्याच्या रश्मी बागल यांनी व्यक्त केला.
मी अ, स्वतःला मला तो मोठेपणा वाटला की नेता आपल्या कामाचं कौतुक करतो आणि बोलवून घेऊन अ, आमच्यासोबत अ, आलेल्या सहकाऱ्यांना चांगल्या पद्धतीनं बोलून चांगलं काम करा आणि येत्या काळामध्ये आम्ही तुम्हाला साथ देऊ असं सांगतात, याचा मनापासून आम्हाला मोठेपणा वाटतो.
काही जबाबदारी वगैरे दिली?
अ, देतील असं वाटतंय मला.
म्हणजे पक्षांतर्गत वाढीसाठी काही आमदारकी देणार की काही पदं देणार त्यांनी?
नाही, अ, महत्त्वाची गोष्ट ही आहे की निश्चितपणे अ, मी त्या दिवशी प्रतिक्रिया दिलेली आहे. राजकारणामध्ये प्रत्येक व्यक्ती काम करत असताना काम करण्यासाठी काही महत्वाकांक्षा तिच्या असतातच, तशाच त्या आमच्याही आहेत. ज्या महत्वाकांक्षा आहेत त्या आम्ही पक्षश्रेष्ठींच्या पुढे मांडलेल्या आहेत आणि निश्चितपणे त्याला न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतोय. पण त्याचबरोबर नेत्यांनी शिवसेना वाढवण्याचं काम आमच्यावरती सोपवलेलं आहे. तीन तारखेला मीटिंग होईल आणि त्याच्यानंतर रितसर सेनेच्या वतीनं करमाळा माढा दोनशे चव्वेचाळीस मतदारसंघामध्ये जाऊन सेना वाढवण्याचं कामाची सुरुवात.